तुळजापूर तालुक्यातील निलेगाव या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि महात्मा गांधी विद्यालय निलेगाव प्रांगणात दिनांक 2 आणि 3 जानेवारी रोजी 2 दिवसीय बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन 2 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
या स्पर्धेचा समारोप दिनांक 3 जानेवारी रोजी असल्याने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद Dharashiv शिक्षण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या बीटस्तरीय विविध वैयक्तिक आणि सांघिक स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी निलेगाव गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच शंकर जमादार साहेब, उपसरपंच मोहसिन इनामदार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समद पटेल, नळदुर्ग बीटचे विस्तार अधिकारी श्रीमती शोभा राऊत आणि निलेगाव गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांचे स्वागत करून करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा आणि खेळाची आवड निर्माण व्हावी यासाठी जिल्हा परिषद Dharashiv विभागाकडून संपूर्ण जिल्ह्यात क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, लांब उडी, उंच उडी, धावणे, थ्रोबॉल, गोळाफेक, थाळीफेक इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचे 2 दिवसीय पंच म्हणून Kadam sir, Parkale sir, Shaikh sir आणि राठोड सर यांनी काम पाहिले. यावेळी विजेत्या संघांना आणि वैयक्तिक स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या मुलांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. या समारोप प्रसंगी नळदुर्ग बीटचे विस्तार अधिकारी श्रीमती शोभा राऊत, नळदुर्ग केंद्राचे केंद्रप्रमुख सत्तेश्वर जाधव सर, शहापूर केंद्राचे केंद्रप्रमुख राहुल जाधव सर, शहापूर केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक DU Rathod, निलेगाव शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी जाधव यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन स्पर्धेची सांगता करण्यात आली. या सर्व स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी नळदुर्ग बीटमधील सर्व शिक्षक, बंधू भगिनी आणि पालक आदींनी मोलाचे सहकार्य केले. बीटमधील 26 शाळांचे मुख्याध्यापक आणि जवळपास 120 शिक्षकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विस्तार अधिकारी आदरणीय राऊत मॅडम यांनी केले असून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोविंद नांदे सर तर आभार प्रकाश जाधव सर यांनी केले.
स्तरीय नळदुर्ग बीट स्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निलेगाव येथे आयोजन करण्यात आलं होतं. मुख्याध्यापक या नात्याने दिनांक 2 जानेवारी आणि 3 जानेवारी या 2 दिवशी अतिशय यशस्वीरित्या या क्रीडा स्पर्धेमध्ये विविध संघांनी भाग घेतला. 2 जानेवारीला वर्ग 1 ते 4च्या विविध वैयक्तिक सांघिक स्पर्धा पार पडल्या आणि 3 जानेवारीला वर्ग 5 ते 7च्या कबड्डी, खो खो, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक या विविध स्पर्धा झालेल्या आहेत. तर अतिशय क्रीडा क्षेत्रामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सांघिक आणि वैयक्तिक यश बीटच्या विस्ताराधिकारी माननीय राऊत मॅडम यांनी यांच्या प्रेरणेतून आणि केंद्रीय हेडमास्टर श्रीमान राठोड सर व घटक शाळेचे सर्व मुख्याध्यापक, नळदुर्ग केंद्रीय शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान मस्के सर यांनीही व सर्व शिक्षकांनी या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. विविध शिक्षकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि चांगल्या पद्धतीने पार पडल्या. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला, क्रीडा नैपुण्याला वाव मिळाला. सलग दुसरा वर्ष या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निलेगावनं या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करून एक यश संपादन केलं असं मी स्वतःला धन्य समजतो. आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींचं, विद्यार्थ्यांचं, अधिकाऱ्यांचं, मुख्याध्यापकांचं, सर्व शिक्षक शिक्षिकांचं या मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
Dharashiv जिल्हा परिषदेअंतर्गत या जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय राहुलजी गुप्ता साहेब यांच्या संकल्पनेतून बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा इथं पार पडलेल्या आहेत. नळदुर्ग आणि शहापूर केंद्र या दोन्ही केंद्रातील 26 शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि सांघिक 8 स्पर्धामध्ये सर्व संघ जिंकलेले आहेत. त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि वैयक्तिकमध्ये सुद्धा 1 ते 5च्या विद्यार्थ्यांनी खूप छान सहभाग घेतला.
प्रतिनिधी इरफान शेखदार, NTV news Marathi, Dharashiv.